shirdi त पोलिसांनी भिकाऱ्यांविरोधात मोहीम उघडली आहे. पोलिसांनी कारवाई करून तब्बल बहात्तर भिकाऱ्यांना ताब्यात घेऊन त्यांना भिक्षेकरीगृहात पाठवलेलं आहे आणि या भिकाऱ्यांमध्ये एक सेवानिवृत्त पोलीस अधिकारी असल्याचं समोर आलंय. त्यामुळे shirdi सह परिसरात चर्चांना उधाण आलंय. पाहूया.
माजी पोलीस अधिकाऱ्यावर भीक मागण्याची वेळ का? नशेच्या आहारी गेल्यानंतर आयुष्याची राखरांगोळी. कारवाईत पोलिसांकडनं बहात्तर भिकारी ताब्यात. हे आहेत किशोर पाटील. विमनस्क अवस्थेतला हा माणूस कधीकाळी पोलीस उपनिरीक्षक होता असं सांगितलं तर तुमचाच काय, कुणाचाही विश्वास कदाचित बसणार नाही. मात्र हे अगदी खरं आहे. माणूस नशेच्या आहारी गेला की त्याचं काय होऊ शकतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे किशोर पाटील. व्यसनाच्या आहारी गेल्यानंतर वरिष्ठांशी वाद झाला आणि किशोर पाटलांनी नोकरीचा राजीनामा दिला. सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक असलेले किशोर पाटील दहा वर्षांपूर्वी shirdi त आले. सुरुवातीला पेपर विक्रीचं काम केलं. वाढत्या व्यसनामुळे भीक मागायला सुरुवात केली. व्यसनासाठी भीक मागणाऱ्या किशोर पाटलांना आता पोलिसांनी ताब्यात घेऊन भिक्षेकरी गृहात पाठवलंय.
साठ भिक्षेकरी पुरुष होते, यांना आपण पुरुष शासकीय पुरुष भिक्षेकरी स्वीकार केंद्र विसापूर, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथे नेलेले आहे मान्य न्यायालयाच्या आदेशाने. आणि हे जे दोन्ही केंद्र आहेत या ठिकाणी या भिक्षेकरूंकरता निवास, भोजन तसेच आरोग्याबाबतच्या अत्यावश्यक सोयीसुविधा उपलब्ध असतात आणि त्यांना तसेच तिथे या संस्थेमध्ये शेती, औद्योगिक व इतर उद्योगधंदे यांबाबत देखील मार्गदर्शन केले जाते. अशा प्रकारे आपण shirdi पोलीस स्टेशनच्या हद्दीतील आपण जवळपास बहात्तर भिक्षेकऱ्या बहात्तर भिक्षेकऱ्यांवर या कायद्यान्वये कारवाई केलेली आहे.
shirdi मध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या भिक्षेकऱ्यांपैकी काही जण पाच विविध राज्यांमधील आणि काही Maharashtra तल्या सोळा जिल्ह्यातील असल्याचं समोर आलंय. shirdi मधील वाढत्या भिकाऱ्यांचा मुद्दा सुजय विखे पाटलांनी समोर आणला होता. त्यानंतर पोलिसांकडून कारवाई केली जाते. मात्र एखाद्या नशेच्या आहारी गेल्यानंतर एक उच्च शिक्षित माणसावर भीक मागण्याची दुर्दैवी वेळ येते आणि आयुष्याची राखरांगोळी होते, हेच खरंय. कुणाल जमदाडे, Zee चोवीस तास, shirdi.